नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो पा संभाजीनगरला आणि स्वामिनीचा मेकअप चालू आहे.
नमस्कार. हा
तिथं नटून थटून चालली मामाच्या घरी.
मग परतचा ड्रेस घालून.
हाव, पावडर पुसून घे तिच्या तोंडाचं, नाही तर मामाची पोरगी काय बरन म्हणून भूत आलं भूत आलं.
हम्म.
चालायचं बाई, चालायचं का?
ती सकाळचीच हसू राहिली आज.
हा, झोपेल होती ती, एक घंटाभर झोप घेतली आणि उठली आता.
हाय पिलू, आता तिचं पटकन आवरते, बाकीचं तिचं बॅग ते नेऊन ठेवली आता गाडीमध्ये.
हा, मेकअप करताना कधीच रडत नाही ती.
आवडतो तिला,
बाईच्या जातीला मेकअपच आवडतो.
ते बी खरे.
हा, तुला पौर आली काय ती गीताबाई?
मग
गीताबाई आमच्या संग दवाखान्यात चालली ती. माया भावाचं पोरग ॲडमिट आहे पायाला. एवढ्या दिवसाची काऊन नाही गेली गीताबाई?
कामं सांगेल तुम्ही तुमच्या इकडं.
<laughs>
तुमच्याच काम करू लागले ना व.
मग
नाही, एकट्या माणसाला जायला बी सुधरत नाही, बरोबर आहे की नाही?
मग मला सुधरतच नाही पहिले.
मी आता माझ्या बहिणीला दवाखान्याला सोड सोडणार आहे गेल्यावर, आणि मग ती थांबन तिथं दोन तीन तास, आणि मग आम्ही आमचे कामं करू, पुन्हा आमच्या संग वापस, बरोबर आहे की नाही?
चला चला जा, बसा गाडीत, आलीच मी
चला मग, चला. हा, तर आलो पहा आम्ही सासरवाडीत.
माझ्या मम्मीच्या घरी.
हा, आणि स्वामिनी तिच्या मामाच्या घरी आहे ना. आणि ही तिच्या मामाची पोरगी शिवांशी. पप्पा कुठे बाई? ऐ
काय काय पिल्लू, काय काय ए पिल्या, अय समू, समू कुठे? समू तुला भेटायला आली. हा समू दिदी आली तुला भेटायला. हो हो हो, तुम्हाला बी गप्पा लागते वाटतं. गप्पा आ पिल्लूला गप्पा. टिंगूबाई कोण समू? दिदी आहे ना, दिदी म्हणती ना, दिदी म्हण, दिदी. ओ ओ ओ ओ दिदी का?
स्वामिनी पा कशी पाहू राहिली. हिला बोल.
समूला समू कशी पोरी माझ्याकडं.
<laughs>
आज समू आपली दिदी ना, मामाची मुलगी ना. हा.
मम्मी बोलत नाही का बाई तुला? समू, काय समू, काय झालं तुला? तू कोण नाराज आहे?
काय झालं बेटा?
का झालं? काही नाही झालं ना? <laughs>
एक मागच्या वेळेस आलो ना मी लहानाला, हिला बोलायचं आम्ही दोघ जण.
हं.
ही माई मम्मीच मांडीवर होती ना, मग मम्मीच मांडीवर आमच्याकडे पाहिजे राग राग स्वामीनी अशी पाहिजे.
बाई.
तिला वाटतं दोघं हिलाच बोलू राहिले,
हं. तिला समजतं ना आता.
हिला समजतं ना. हा.
सगळं समजतं तिला आता. हे तुम्ही जास्त बोलते त्याच्यामुळे जास्त तिला हे.
मग कशी पाहते?
तीन महिन्याची झाली आहे ना?
नाही, दोन महिने दोन महिन्याची झाली, तिसरा चालू आहे आता तिला. ते नाही लागलं.
आणि स्वामिनी चार महिने पाच दिवसाची झाली.
हा, आणि ही दोन महिने किती दिवसात झाली का? दहा. दोन महिने दहा दिवसाची. मग ही अडीच महिन्याची बी नाही अजून आहे ना?
हम्म, हम्म.
दोन्हीच महिन्याचं अंतर तरी. हा, दोन महिने.
काय मामाच्या घरी आली? हा काय बाई? ह्या दोघी जणी खेळू राहिल्या इकडं आणि यायचे चालले पा इकडे जेवण. बसले नाही अजून जेवायला?
नाही, वरणाला फोडणी द्यायची राहील होती.
वरणाला फोडणी द्यायची राहिलेली.
निकिताना कुकर भरून वरण केलं नंदासाठी. याच्यात
जिरा
तर भात आहे.
काय?
भात केलेला मामाला.
भात, जिरा राईस.
हा, हे तोंडी लावायला गावरान भेंडी
याच्यात काय? हम्म आणि चपात्या.
आणि चपात्या.
ठीक आहे, जेव्हा मग त्या पोरी तिकडचे एकट्या ध्यान देतो.
हा, तुम्ही लक्ष द्या. अरे इतकं मोठं नको ना, इतकं मोठं नाही आलो ना, इतकं मोठं नाही आलो. काय दांगडी बाबा यो, हे काय दांगली बाबा यो, असा असे काय दांगली बाबा यो, हम्म इतकं मोठं दांगलू. ओले बापरे. अजून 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 अजून. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, इतके ज्वार आहे ना. ए दास राहील ए. हं? आता काय करा बाबा? हं? कुठं आलं तू? मामाच्या घरी आलो तू?
उचलून घ्या म्हणून राहिली ती तुम्हाला, उचलून घ्या म्हणून राहिली. जेवण झाल्यावर मग बहिणीला घेऊन आलो पा सिग्मा हॉस्पिटलला. हे आकाशवाणीजवळचं सिग्मा हॉस्पिटल आहे, तिथं भावाचं लेकरू ॲडमिट आहे. आता वाजले पा सव्वा दोन. स्वामीनी आंघोळ करून झोपली आहे ना, तर ही बुरशी आली होती मामाच्या घरी.
हा, सकाळी लवकर आलती ना मग.
हा, तर तिने आंघोळ गिंघोळ केली. आता तिला इथं मस्त मोठा झोका आहे, त्याच्यात झोपली. आणि ही
समोर पाहू राहिली.
मामाची
हा ही टेन्शनमध्ये की मग झोका कोणा घेतला.
नाही नाही.
<laughs>
नाही हो, खाली बी झोपती ती.
तर हां हा, तर बहिणीला तिकडे दवाखान्यात सोडून आलो सिग्मा हॉस्पिटलला. तर जेवण वगैरे झाले आता आणि आता आम्ही चाललो ब्युटी पार्लरची जाहिरात करायला. तर हा ब्लॉग इथं थांबू आपण आणि मग अ, नवीन व्हिडिओ दाखवू तुम्हाला ते. हा.
तर आता मम्मी सांभाळणार आहे स्वामिनीला आणि शिवांशीला, दोघीला.
हा म्हणजे निकितान मामी ना.
हा, दोघी जणी मिळून.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.